अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मुरली काका पटेल यांनी त्यांच्या मतदारसंघातली अतिशय महत्वाची आणि गरजेची लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे. त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती बरोबर आहे की एकूण 32 डीपी रोड आहेत, त्यातले 12 डीपी रोड हे SRAच्या झोपडपट्ट्या असल्यामुळे, अधिकृत झोपडपट्ट्या असल्यामुळे बंद झालेले आहेत. आता हे जर रस्ते खुले करायचे असतील तर आपल्याला 550 घरांची आवश्यकता आहे आणि ही घरं 550 एका वेळी देता येतील त्याच्याबद्दलची फार मोठी शंका महानगरपालिकेला देखील आणि SRA देखील आहे. आणि म्हणून या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की पहिली 100 घरं, कारण 12 रस्त्यांवर जी घरं आहेत ती काय एकत्र 500 नाही आहेत, एका ठिकाणी 20 आहेत, 30 आहेत, 40 आहेत, असे 5-6 रस्ते त्याच्यातनं मोकळे होऊ शकतात. त्याच्यामुळे 100 घरं त्याच्यासाठी ब्लॉक करण्याचे निर्देश हे आजच दिले जातील आणि बाकीचे 550 जी घरं द्यायची आहेत, 450 जी घरं द्यायची आहेत ती वर्षभरामध्ये टप्प्याटप्प्याने दिले जातील, जेणेकरून 12ही रस्ते रहदारीला खुले होतील.
धन्यवाद.